Hello friends, welcome back to my channel Good Vibes Good Life. आज आहे माझं normal working day, which is not really normal because आज आहे आमचं सॅटर्डे वर्किंग आणि Saturday working is always fun because माझी एकच टीम आहे जी आज येणार आहे. सो बघूया आम्ही काय काय मजा करतो सॅटर्डे वर्किंगला. 6:52ची बेलापूर ट्रेन कॅच करायची होती, पण नाही मिळणार आहे आता because आम्ही 5 मिनिट लेट झालो. सो तीच ट्रेन आम्हाला जुईनगरला मिळेल. ट्राय करूया, ट्राय करूया मिळते की नाही. होप सो की मिळेल. आज जरा रोजपेक्षा लवकर निघाली आहे मी आणि मस्त असा पाऊस पडलेला आहे. खूप जोरात पाऊस येऊन गेला I think रात्री आणि खूप छान थंड असं वातावरण झालंय. इच्छी आहे आणि आमचं डेली रुटीन आहे की ऑफिसला जाताना गाडीमध्ये एक दोन फ्रुट्स आम्ही ठेवून देतो, कारण फ्रुट्स असं आपण जास्त कंझ्युम करत नाही. असं गाडीमध्ये असताना फ्रुट्स खायचा ट्राय करतो, कुछ तो हेल्दी ॲटलिस्ट स्टार्ट. बेलापूरला तर ट्रेन नाही मिळाली, पण इथे जुईनगरला ही ट्रेन आहे, सो इकडे आलो आम्ही. फायनली माइंड स्पेसच्या आतमध्ये पोचले आणि मॉर्निंगला ना इथले वाईब्स खूप छान असतात, म्हणजे पक्ष्यांचा किलबिलाट आणि झाडं, एवढी ग्रीनरी येत नाही, ग्रीनरी येते, खूप छान वाटतं मॉर्निंगला.
इथे जे बॅम्बूचे ट्रीज आहेत ना, ते बघितलं ना की मला रोज सिंगापूरची आठवण येते. म्हणजे पांडाज आणि सिंगापूरमध्ये जे असे बांबू ट्रीज होते. नॉईज कॅन्सलेशन मी आता काढले आणि आता तुम्हाला पक्ष्यांचे आवाज ऐकायला येत असतील. खूप सारे पक्षी आहेत इथे. Life at Mindspace is beautiful. थोडंसं वर्क प्रेशर असतो. आता झालं लंच टाइम आणि आम्ही ऑर्डर केलाय केप्सा राईस. तर बघूया कसं आहे केप्सा राईस. अभी पकड. Thank you तो बोल. हॅलो गाईज, हा आहे आमचा गेमिंग एरिया आणि माझी टीम सध्या रिलॅक्स करते. पेजेस करून दमलेत ते लोक. प्रज्ञा शिकरे मॅम. हाय.
Finally office time संपलेलं आहे and I am going to home. Mind space आहे ते पूर्ण ग्रीनरीने भरलेलं आहे. बघू शकता तुम्ही, म्हणजे चारो तरफ ग्रीनरीच ग्रीनरी आहे. हा बेस्ट पार्ट आहे माइंड स्पेसचा, अपार्ट फ्रॉम वर्क स्ट्रेस. आणि इथे एक गार्डन पण आहे. सध्या मी गार्डनमधून जाणार आहे. आणि तिथे कंप्लीट पक्ष्यांचा किलबिलाट वगैरे चालू असतो. इथे असे काही काही इव्हेंट्स चालूच असतात. हे थ्री इडियट्सवाले चेअर्स आहेत. काही ना काही इव्हेंट्स सतत चालू असतात. चाय थड़ी, बहुत अच्छा नागौरी चाय मिलता है इधर. Even we have Chamki and Domino's. आणि इकडे टर्फ आहे, तुम्ही बघू शकता. इथे मॅचेस चालू आहे. इथे बाकी सगळे पण इव्हेंट्स चालूच असतात. फायनली मी आलेली आहे घरी, म्हणजे मला आता पिक केलं माझ्या हस्बंडने आणि आता जातोय घरी. I hope की तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला आणि तुम्ही पण आमच्या सॅटर्डे वर्किंग माझ्यासोबत एन्जॉय केलं. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Bye, take care.
अरे, असं करा.